नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री होताच केली मोठी घोषणा. देवेंद्र फडणवीस यांनी केली मोठी घोषणा. 2100 रुपये या बँकेत व 8 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार. काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बैठकीमध्ये आता 4 ते 5 मोठे निर्णयसुद्धा झालेले आहेत. बघा, उद्या तयार राहा, उद्या सकाळपासून खटाखट पैसे तुमच्या अकाउंटला यायला सुरुवात होणार आहे. आणि काही महिलांना आता वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर त्या महिला कोणत्या आहेत, 2100 रुपये कोणत्या बँकेत येणार आहेत, 8 जिल्हे आता कोणते आहेत आणि पुढचे जे 8 जिल्हे आहेत ते टप्प्यात टप्प्यात जिल्हेसुद्धा घेत आहेत, तर ते जिल्हे कोणते असणार आहेत. मुख्यमंत्री होताच तिथं मोठी घोषणा केलेली आहे. तुम्हाला माहिती की आज मुख्यमंत्री यांची शपथविधी पार पडलेली आहे. त्यांनी त्यावेळेस शपथविधी घेतली आणि ते आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. तर आपले एकनाथ शिंदे भाऊ हे आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत आणि अजितदादा पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतलेली आहे आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्या अगोदरच आता ते म्हणजे काय, तर लाडक्या बहिणींचं जे काही 2100 रुपये आहे ते 2100 रुपये त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना ते पैसे मिळणार नाही आहेत. 2100 रुपये काही महिलांना मिळतील, काही महिलांना 7500तले राहिलेले पैसे सुद्धा मिळणार नाहीत, काही महिलांना एकही रुपया येणार नाही आणि काही महिलांना 9600 रुपयेसुद्धा येणार आहेत. लक्षात घ्या, काही महिलांना 9600, काही महिलांना 2100 आणि काही महिलांना एकही रुपया येणार नाही. उलट तिथं त्यांच्यावर कारवाईसुद्धा केली जाऊ शकते. आता बघा, आपण पाहणार आहोत नेमकं काय आहे आजचं सगळ्यात महत्त्वाचं न्यूज. शपथविधीनंतर काय झाले आहे, शपथविधी घेतल्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. त्याच्या अगोदरसुद्धा आज दिवसभरात तिथं मोठे निर्णय झालेले आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे की महायुतीचं सरकार हे कोणामुळे आलेलं आहे, तर महायुतीचं सरकार हे जे आलेलं आहे ते लाडक्या बहिणींमुळे आलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता लाडके भाऊ यांनी आता शपथ घेतलेली आहे आणि तुम्हाला उद्या सकाळी खटाखट पैसे तिथं तुमच्या अकाउंटला येणार आहेत. परंतु कोणत्या महिलांच्या अकाउंटला येणार आहेत, त्याच्यामध्ये काय महत्त्वाचे 4 ते 5 निर्णय झालेले आहेत, मोठे बदल काय झालेले आहेत, बैठकीमध्ये काय झालेला आहे निर्णय, हे सगळं आपण पाहणार आहोत. बघा, <clears throat> आज दुपारपासून बैठकावर बैठका चालू आहे, कारण मुख्यमंत्रीपदाचं सगळंच नियोजन वगैरे सगळं चाललेलं आहे. पुढं काय करणार आहे, उद्या कुठल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकायचे आहेत, कोणत्या बँकेंना काय तातडीचे आदेश दिलेले आहेत ते पण आपण बघणार आहोत. बघा, आता जर बघितलं आपण तर 2 कोटी महिला या योजनेसाठी आता पात्र झालेल्या आहेत. पुढच्या 6व्या हप्त्यासाठी 2 कोटी महिला ज्या आहेत त्या पात्र झालेल्या आहेत. 2 कोटीमध्ये तुमचं नाव कसं आहे ते चेक करायचं. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही महत्त्वाचे निकष आहे आणि तुम्हाला मी <clears throat> त्या निकषावरती सांगणार आहे. तुम्ही आपलं जे काही यादी आहे नवीन जी आता बँकेला पाठवली जात आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल का नाही. बरं, त्या बँका कोणत्या आहेत तेही तुम्हाला आधी मी सांगतो. बघा, त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणींचं जे काही बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India, परत जर आपण कॅनरा बँक बघितले, सिटी बँक बघितले किंवा HDFC bank, Bank of Baroda अशा महत्त्वाच्या बँकेचा समावेश असणार आहे. आणि तुमची बँक कोणती आहे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे, कारण काही महत्त्वाच्याच बँकेमध्ये पैसे पडणार आहेत. पोस्टातसुद्धा काही महिलांच्या पैसे येणार आहेत, काही महिलांच्या पोस्टातसुद्धा पैसे येणार नाहीत. कुठल्या महिलांच्या पोस्टात खाते असतानासुद्धा पैसे येणार नाहीत ते आपण सांगणार आहोत.
कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये उद्या पैसे येणार आहेत किंवा येणार नाहीत हे कुठलं आहे ते मी सांगणार आहे. बघा, ज्या लाडक्या बहिणी नियमांमध्ये बसत नाहीत, आता नियम कुठले तर तुम्हाला मी परत एकदा सांगतो. नियम जे आहे ते सांगतो तुम्हाला. पहिला नियम जो आहे तो आपल्या घरी चारचाकी वाहन नसली पाहिजे. चारचाकी वाहन ज्याच्या घरी आहे त्याला लाडकी बहीण योजनेमध्ये तिथं फायदा मिळणार नाही. ज्यांचं बँक अकाउंटमध्ये 2.5 लाख रुपयापेक्षा जास्तची देवाणघेवाण असेल किंवा देवाणघेवाणपेक्षा ज्यांच्याकडे बचत 2.5-3 लाख 4 लाख रुपये बचत आहे वार्षिक, वार्षिक म्हणतोय मी, वार्षिक उत्पन्न ज्यांचं 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींना तिथं पैसे मिळणार नाही आहेत. पुढचं म्हणजे इन्कम टॅक्स जे भरतायत घरी, कोण घरगुती जे इन्कम टॅक्स भरतायत अशा लाडक्या बहिणींना सुद्धा तिथं पैसे मिळणार नाही आहेत. तर इन्कम टॅक्स आणि जे काही RTO आहे त्यांच्याकडून तुमचा डेटा घेतला जाईल, तो क्रॉस चेक करून व्हेरीफाय केला जाईल. तुम्ही जे डॉक्युमेंट दिले ते तिथं डॉक्युमेंट चेक केले जातील. तुम्ही जर पोस्टाचं खातं काढलेलं असेल तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पडणार नाहीत, पोस्टाचं जरी असलं तरी पडणार नाहीत. कारण का, तुम्ही जे अकाउंट दिलं होतं बँक अकाउंट, तिथं तुमचं बँक अकाउंट असताना सुद्धा तिथं पैसे पडलेले नाही. काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पडलेले आहेत पण अकाउंट ब्लॉक झाल्यामुळं तिथं पैसे पडलेले नाही. तर एक तर तुम्हाला बँक अकाउंटचं जे आधार कार्ड आहे ते ब्लॉक झालेलं ते काढायचं आहे, आणि दुसरं म्हणजे जे पोस्टाचं खातं आहे त्या पोस्टाचं खातं व्यवस्थित चालतं आहे का नाही, कारण भरपूर जणांचं पोस्ट खातं सुद्धा तिथं बंद झालेलं आहे, त्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पडलेले नाहीत. उद्याच्या उद्या जाऊन पोस्टाचं खातं चालू करून घ्या, कारण उद्या सकाळपासून खटाखट पैसे आता ह्या पुढच्या 8 ते 10 जिल्ह्यांमध्ये पडणार आहेत. मी तुम्हाला सांगतोय कुठले ते 8 ते 10 जिल्हे आहेत. तुम्हाला महत्त्वाचे 3 ते 4 कामं उद्या जे करायचे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की कोणती महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहेत, जेणेकरून तुम्हाला उद्या हप्ते यायला मदत होईल आणि सगळ्यांसोबत ते हप्ते तुम्हाला मिळतील, नाही तर सगळ्यांना पैसे देतील, तुम्हालाच पैसे इथं येणार नाहीत. लक्षात घ्या. नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, जालना, परत लातूर, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, रायगड. अजून बघितलं आपण तर इकडं थोडंसं वरती जर गेलं <clears throat> तर जळगाव, धुळे अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये उद्या आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट 2100 रुपये तर पडणारच, परंतु 2100 आणि 7500 हे दोन्हीही पडणार आहेत. लक्षात घ्या, ह्या दोन्हीसुद्धा तुमच्या अकाउंटला पडणार आहेत. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं काय तर एक नियम सांगतो तुम्हाला, ज्यांच्या घरी रेशन कार्ड आहे, बघा रेशन कार्ड आहे आणि तुम्ही जर एका कुटुंबात जर अजून तुमचं जॉईंट फॅमिली असेल आणि जॉईंट फॅमिलीमध्ये तुमच्या चार स्त्रिया असतील, म्हणजे काय 2 सुना, एक अविवाहित आणि एक सासू, जर अशा 4 महिला असतील तर फक्त 2च महिलांना इथं आपल्या लाडक्या बहिणींना तिथं लाभ मिळणार आहे. पहिलं जर आपण बघितलं, पहिलासुद्धा हा नियम होताच, परंतु तरीही लाडक्या बहिणींनी Form भरला होता. पहिलंसुद्धा असंच होतं की 2च महिलांना Form भरणार, पैसे मिळणार, तरीसुद्धा लाडक्या बहिणींनी तिथं Form भरला आणि त्यांना पैसे मिळाले. परंतु आता असं होणार नाही. आता तिथं कडक तपासणी केली जाईल की खरंच त्या 2च महिला आहेत का एका कुटुंबातल्या, आणि मगच पैसे दिले जातील. आता तुम्ही म्हणाल मी कसं चेक केलं जाते, तर रेशन कार्ड असतं ना, रेशन कार्ड जे डॉक्युमेंट आहे बघा, रेशन कार्डवरती ज्याचं नाव आहे त्याच लाडक्या बहिणीला पैसे दिले जातील आणि एका रेशन कार्डवरती किती लाडक्या बहिणी आहेत हे सुद्धा चेक केलं जाणार आहे. क्रॉस व्हेरिफिकेशन तिथं होणार आहे. रेशन कार्डवरती ज्या महिलेचं नाव असेल त्याच महिलेला तिथं लाभ मिळणार आहे. एवढंच काय, ज्याच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे एवढ्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे, ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना मिळणार नाही. त्यामुळं दक्षता घ्यायची आहे. जे काही आपण आता मी सांगत आहे ते महत्त्वाचं काम करायचं आहे. पहिलं तर रेशन कार्ड उद्याच्या उद्या जाऊन आपलं व्यवस्थित आहे का, चालतं आहे का हे करून घ्यायचं आहे. त्याला रेशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. बघा, eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. जे रेशन कार्डची eKYC करणार नाहीत त्यांना उद्या पैसे येणार नाहीत. eKYC म्हणजे काय, तर तुमचं आधार कार्ड लिंक केलं पाहिजे रेशन कार्डला, तर आणि तरच तुम्हाला उद्या पैसे हे येणार आहेत. गॅस संदर्भात सुद्धा तेच महत्त्वाचं सांगतोय. गॅस एजन्सीमध्ये जाऊन जो पुरुषाच्या नावावर जे कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर करून घ्यायचं आहे. कोणत्या महिलेच्या नावावर करून घ्यायचं आहे, तर जी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहे महिला, अशाच महिलेच्या नावावरती तुमचं ते गॅस कनेक्शन तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर आणि तरच तुम्हाला जे गॅसचे सुद्धा पैसे मिळतील. आता ते गॅसचे पैसेसुद्धा 850 रुपये लवकरच तुमच्या खात्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेसोबतच तुम्हाला 850 रुपयेसुद्धा तिथं मिळणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची आणि अपडेट आहे ती म्हणजे काय, तर लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार प्लस 850 रुपये आणि राहिलेले 7500 असे म्हणून उद्या पैशांचा होणार पाऊस, पैशांचा धुरळा होणार आहे. लाडक्या बहिणींनो तयार राहा, उद्या तुमच्या अकाउंटमध्ये खटाखट पैसे हे येणार आहेत. सकाळी खटाखट पैसे येणार आहेत. बैठकीमध्ये तेच मोठे निर्णय सुद्धा तिथं झालेले आहेत. सगळ्यात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सर्वात अगोदर आपण माहिती दिलेली आहे. आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणीसाठी, तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तुमचे काही महत्त्वाचे कमेंट्स तुम्हाला करायचे आहेत ते म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक काम करायचं आहे, फक्त तुमचं नाव तुमचं नाव टाकू नका, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमची बँक कोणती आहे आणि तुमचा Form अप्रूव्ड आहे का एवढं सांगा. आपण तुम्हाला सांगू की तुम्हाला उद्या पैसे येणार आहेत की नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.